हाय फ्रेंड्स, मी दीपाली, Dipali Kitchen Swad आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. सर्वात अगोदर आपणा सर्वांना होळी व धुलिवंदनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता काही वेळातच आमच्याकडे होळी पेटवली जाईल. तर त्यासाठी होळीसाठी नैवेद्य आता मी बनवत आहे. तर नैवेद्याची तयारी चालू आहे. सर्वात अगोदर मी कणिक मळून घेते. तर संध्याकाळचं जे माझं routine आहे तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा आज प्रयत्न करणार आहे. पटकन कणिक वगैरे मळून घेते, नंतर भाजीची तयारी करायची आहे आणि होळीची पूजा करण्यासाठीही जायचं आहे मला. ओके, चला. तर आत्ताच या ठिकाणी मी कणिक मळून घेतलेलं आहे. कणिक मळून झाल्यानंतर लगेचच मी भाजीची तयारी करून घेतली आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मसाला वगैरे बनवून घेतलेला आहे. तर आज मी चमचमीत झणझणीत असा पनीर मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 200 ग्रामचं पनीरचं पॅकेट घेतलेलं आहे. तर हे डीमार्टमधून मी परचेस केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि या ठिकाणी मसालाही तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कांदा, ओलं खोबरं, त्याचबरोबर लाल तिखट, तुम्ही लाल तिखटऐवजी हिरव्या मिरच्याही वापरू शकता. हे सर्व मसाले बारीक करून घेतलेले आहेत आणि फोडणीचीही तयारी केलेली आहे. भाजी तर माझी बनवून झाली, पण होळीची पूजा करायची होती, भरपूर वेळ झालेला आणि नैवेद्यही तयार करायचा होता. तर होळी म्हटलं की होळीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि माझ्याकडे कसं आहे, माझ्या घरामध्ये फॅमिलीमध्ये माझा मुलगा आणि मिस्टर पुरणपोळी खात नाही, त्यामुळे मला भरपूर असा प्रॉब्लेम होतो. तर आज मी काय केलेलं आहे, पुरी भाजी बनवायला घेतलेलं आहे आणि होळीला जो नैवेद्य दाखवायचा आहे तो पोळीचा दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी नैवेद्य तयार करत आहे, तुम्ही पाहू शकता. पटकन पहिला नैवेद्य तयार करते आणि जाऊन होळीची पूजा करून घेणार आहे. त्यानंतर घरातली जी कामं असतात ती आवरून घ्यायची आहेत. कसं असतं, घरामध्ये सण म्हटलं की भरपूर अशी घाई असते. सणासुदीचा आपण गोडधोड काहीतरी बनवत असतो किंवा आपल्याकडे पाहुणे येणार असतात, भरपूर अशी घाई असते. तर माझंही तसंच झालं, आज भरपूर अशी घाई होते, बाहेर पण जायचं होतं आणि होळीची पूजा पण करायची होती, घरातलं जेवण बनवणे, कारण की सणाच्या दिवशी आपल्या घरामध्ये काहीतरी गोड पदार्थ झालाच पाहिजे. म्हणून मी पुरी, पनीरची भाजी, त्याचबरोबर श्रीखंड बनवलेला आहे. तर आजचा आमचा संध्याकाळचा हाच बेत आहे. तर आता पटकन मी नैवेद्य बनवून घेते, कारण होळीची पूजा करण्यासाठी चाळीतील भरपूर अशा महिला गेलेल्या आहेत आणि माझ्या मुलाची घाई चाललेली आहे. मम्मा उरक, मम्मा उरक, भरपूर जण आपले पूजा करण्यासाठी गेलेले आहेत, आपणच गेलेलो नाही. तर मी पटकन नैवेद्य बनवायला घेतला आणि तुम्ही पाहू शकता काही वेळातच तुम्हाला पाहण्यास मिळेल आमच्या इकडे कशा पद्धतीने होळी साजरी केली जाते.
तर दुसऱ्या साईडला पनीरची भाजी तयार होत आहे. तर पनीरची डिटेल रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर या ठिकाणी माझी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि त्या ग्रेव्हीमध्ये हा जो पनीर, त्याचबरोबर शिमला मिर्च आणि कांदा स्क्वेअर शेपमध्ये कट केलेला आहे, ते सर्व मी तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. जास्त वेळ नाही, किमान 4 ते 5 मिनटं आपण तेलामध्ये लाल तिखट, मीठ वगैरे टाकून परतून घ्यायचे आणि वरतून भरपूर सारी कोथिंबीर. तर ही झाली आपली भाजी तयार. तर या ठिकाणी गरमागरम पुरी तयार होत आहे. तर पटकन मी पुऱ्या बनवून घेते, कारण आत्ता वाजलेले आहेत 10 आणि भरपूर असा लेट झालेला आहे. तर पुरी बनवण्यासाठी मी कणिक मळलं, तर त्यामध्ये मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर आपण गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतला तर अर्धा वाटी मैदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचा बारीक रवा ॲड करायचा आहे आणि मीठ टाकून हे कणिक थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर खरंच खूप छान अशा पुऱ्या तयार होतात. तर
वाव, पनीर.
ही पुरी बनवताना तुम्ही जास्त मैद्याचा वापर करू नका, कारण जास्त मैद्याचा वापर केला तर पुऱ्या कडक होण्याची शक्यता असते. आणि त्याच्याबरोबर तुम्ही पाहू शकता आपला हा पनीर मसाला तयार झालेला आहे, चमचमीत आणि झणझणीत असा. ओके, चला घरातली कामं तर आवरून झाली, तर पटकन आता पूजा करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूजेची तयारी चालू आहे. होळीची पूजा ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी भरपूर असे मुलं, मुली, त्याचबरोबर स्त्री पुरुष सर्वजण पूजेसाठी आलेले होते आणि सर्वांनी पूजा करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी पूजेसाठी भरपूर अशी गर्दी होती, परंतु मी थोडंसं लेट आलेले आहे. परंतु पूजेचा व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो नक्की पाहू शकता. होळीचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ त्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. तर कोणतं चॅनल आहे तुम्हाला माहीत आहे का? तर अस्सल मराठी कॉर्नर हे आपलं सेकंड चॅनल आहे. तर तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला please please like, share, subscribe करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्लॉग्स, रेसिपी तुम्हाला आपल्या ह्या Dipali Kitchen Swad चॅनलवरती, त्याचबरोबर अस्सल मराठी कॉर्नर या चॅनलवरतीही पाहण्यास मिळतील. तर नक्की पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता डान्स चालू आहे, भरपूर असं एन्जॉय सर्वांनीच केलेलं आहे. तर चला, फायनली घरातली सर्व कामं आवरली आणि या ठिकाणी मी पूजा करण्यासाठी माझ्या मुलाबरोबर आलेले आहे. तर खरंच खूप छान अशी पूजा झालेली आहे, खूप छान वाटलं. आणि होळीची पूजा केल्यानंतर घरातली कामंही आवरून घेतली. तर आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. तर या ठिकाणी व्लॉगच्या दरम्यान तुम्हाला पाहण्यास मिळेल माझा मुलगा नारळ फोडताना किती वेळा नारळ फोडतोय. फर्स्ट टाईमच त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की कळवा. पुन्हा भेटूया.